भेसळीच्या युगात महाराष्ट्रात तब्बल सात दशक दूध क्षेत्रात विश्वासाची अधिराज्य गाजवणारी डेअरी अर्थात आरे डेअरी. लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत दूध म्हटलं की सगळ्यांच्या ओठांवर आलेले नाव म्हणजे आरे डेअरी. स्वस्त दर आणि सकस अशी आरे डेअरीची ओळख. तब्बल अडीच लाख लिटर क्षमता असणाऱ्या या दूधशाळेची सुरुवात झाली. ग्रामीण भागात शेतकऱ्यांकडे दुधाचे संकलन करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात दूध संकलन केंद्र उभी राहिली. शेतकऱ्यांना दुधातून रोजगार मिळू लागला आणि शहरातील बेरोजगारांना काम मिळू लागलं. मात्र याच वेळी सहकारी दूध संघांच्या नावाखाली अनेक खाजगी दूध संघ उभे राहिले. हे दूध संघ अनेक राजकीय नेत्यांचे आहेत आणि त्यामुळे आरे डेअरीला खरी उतरती कळा लागायला सुरुवात झाली. मात्र दोन हजार एकवीस पासून बंद झालेले आरे दूध आता पुन्हा बाजारात आणले जाणार आहे. पण नेमके आरे दूध बंदच का झाले होते, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. ग्राहकांच्या घरात आता पुन्हा एकदा आरे दूध उपलब्ध होणार आहे. ग्राहकांच्या मागणीनुसार आरेचे पिशवीबंद दूध पुन्हा एकदा बाजारात येणार आहे. महानंदच्या वतीने पुन्हा एकदा आरे दूध बाजारात आणलं जाणार आहे. तर पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसायाच्या वतीने याबाबतचा प्रस्ताव मुख्यमंत्र्यांकडे सादर केला आहे आणि त्यालाच मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक प्रतिसाद देखील मिळालाय. आरे दूध वसाहत मुंबईच्या वतीने आरे नाममुद्रा असणारे आरे दूध, सुगंधी दूध, दही आदी उत्पादने एकोणीसशे एक्कावन्न पासून मुंबईच्या बाजारात उपलब्ध होते. त्यानंतर काही वर्ष महानंदच्या वतीने आरेची उत्पादने बाजारात येत होती. दोन हजार बारा पासून सरकारला स्वामित्व धन म्हणजेच रॉयल्टी देऊन कुतवळ फूड्स यांच्या वतीने आरे दूध वगळता सुगंधी दूध, श्रीखंड, आम्रखंड, दही आदी उत्पादने बाजारात येत होती. दोन हजार एकवीस पर्यंत आरेची उत्पादने कमी अधिक प्रमाणात बाजारात होती, पण राज्य सरकारने कुतवळ फूड्स यांच्याकडे एक पॉईंट अडतीस कोटीवरून दोन पॉईंट पाच कोटी रुपये स्वामित्व धनाची मागणी केल्यामुळे त्या कंपनीकडून होणारे उत्पादन बंद झाले. त्यामुळे दोन हजार एकवीस पासून आरे ही नाममुद्रा बाजारातून हद्दपार झाली. दुसरे महायुद्ध संपले आणि मुंबईचे टंचाई पर्व सुरू झाले. नोकऱ्यांची टंचाई, अन्नधान्याची टंचाई, पाण्याची टंचाई यासोबत एक नवीन टंचाई उत्पन्न झाली, ती म्हणजे दुधाची टंचाई. युद्धामुळे लोणी, क्रीम आणि तुपाची मागणी वाढलेली होती. पंजाब आणि उत्तर प्रदेश, त्यावेळी त्याला युनायटेड प्रोव्हिन्स असे देखील म्हटले जायचे, या दूध दुभत्याच्या राज्यांमधून दुभत्या म्हशी राज्याबाहेर पाठवण्यावर निर्बंध होते. मुंबईत मात्र दुधाचे भाव वाढतच जात होते. चार आण्याचा शेर म्हणजेच आत्ताचे अर्धा लिटर मिळणारे या दुधाचा भाव बारा आणे शेर झाला होता. त्यावेळी अनेक नागरिकांनी सरकारला पत्रे लिहून पाठपुरावा करून हा प्रश्न सोडवण्याची विनंती केली. परिणामी सरकारने अनुदानित भावाने दूध वाटप करण्याचे ठरवले.
या योजनेनुसार दहा वर्षांपर्यंतच्या मुलांना, गर्भवती स्त्रियांना आणि नवजात शिशूंच्या आयांना सहा आणि शेर दराने दुधाचा कोटा देण्याची सुरुवात झाली. मुंबईत वितरणाची केंद्रे उभी करण्यात आली. आधी रेशन कार्डावर, नंतर मिल्क कार्डावर म्युनिसिपालिटीच्या अनेक केंद्रांतून दुधाचे वितरण सुरू झाले. काही दिवसांतच दर दिवशी त्रेसष्ट हजार लिटरपर्यंत हा आकडा पोहोचला, पण दुधाची कमतरता कायमच राहिली. याच दरम्यान सरकारने हॉटेल चालकांना ताजे दूध वापरण्यास मनाई केली. ताज्या दुधाऐवजी दुधाची भुकटी वापरण्याचे आदेश देण्यात आले. ही दुधाची भुकटी सरकार आयात करून त्यावर नफा कमवून हॉटेलला विकत असे. अनुदानित दूध वाटपातून होणारे नुकसान कमी करण्यासाठी हा साचलेला नफा मिल्क फंडमध्ये जमा होत असे. आरे दुधाचा पुरवठा बंद होण्यामागे अनेक कारणे आहेत, ज्यात मुख्य म्हणजे दुधाचा तुटवडा, खाजगी आणि सहकारी दूध संस्थांकडून वाढवलेले दूध खरेदीचे दर आणि राज्य सरकारने स्वामित्व धनाच्या मागणीमुळे उत्पादन बंद होणे यांचा समावेश आहे. काही दिवसांपूर्वी पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात आरे दुधाचा तुटवडा निर्माण झाला होता, ज्यामुळे दूध पुरवठा बंद करावा लागला. त्याचप्रमाणे खाजगी आणि सहकारी दूध संस्थांकडून दूध खरेदीचे दर वाढल्याने आरे दूध केंद्र चालकाला मोठा आर्थिक फटका बसला, ज्यामुळे त्यांना दूध पुरवठा थांबवावा लागला. दूध संकलन बंद असल्याने दुग्धजन्य पदार्थांचा पुरवठाही बंद झाला आहे, ज्यामुळे शाळा आणि सरकारी कार्यालयांतील दूध पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. आरे दूध पुन्हा बाजारात येणार असल्यामुळे नागरिकांना चांगलाच दिलासा मिळाला आहे. शाळा, हॉस्पिटल, सरकारी कार्यालय, हॉटेल्स यांना देखील आरे दुधामुळे दिलासा मिळाला आहे. आरे दुधाच्या या पुनर्मागणीवर तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.